हॅलो फ्रेंड्स, हाय. तर आज बनवणार आहे मी दोन पालेभाज्या, दोन हिरव्या भाज्या. त्यामध्ये तुम्ही ही बघू शकता, ही harbharyachi bhaji आहे. माझ्या फ्रेंडने दिली आहे मला, शेतातून खुडून आणली आहे. आणि ही आहे मेथीची भाजी, जी की मी अगोदरच निवडून ठेवली होती. आता ह्या हरभऱ्याच्या भाजीला मी हे भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण घालणार आहे. तर मेथीच्या भाजीला मी कच्चे शेंगदाणे घालते. तुम्ही कोणते शेंगदाणे वापरता मेथीची भाजी करत असताना? भाजून टाकता शेंगदाण्याचा कूट की कच्चे टाकता, नक्की सांगा. पण एकदा नक्की कच्च्या शेंगदाण्याची मेथीची भाजी ट्राय करा, खूप छान होते. तर चला दोन्ही भाज्या बनवून घेते. हे बघू शकता तुम्ही, मस्त अशी मेथीची भाजी शिजत आहे आणि ही इकडे harbharyachi bhaji शिजून तयार आहे. तर अशा दोन्ही भाज्या होत आहेत आणि याच्यासोबत मस्त अशी बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी.